chaganbhujbal यांनी खळबळजनक दावा केलेला आहे. शरद पवारांचे एक आमदार अंतरवाली सराटीमध्ये दगडफेकीमध्ये सहभागी होता असं भुजबळांनी म्हटलंय. या आमदाराला आम्ही घरी बसवलं असंही भुजबळ म्हणालेत. दगडफेकीबाबत शरद पवारांना एकतर्फी माहिती देण्यात आली. अंतरवालीमध्ये रात्री दगड जमा करण्यात आल्याचं प्रत्यक्षदर्शींनी सांगितल्याचं भुजबळांनी म्हटलेलं आहे.
मी म्हटलं शरद पवार साहेबांच्या गटाचे आमदार हा शब्द मी वापरलेला आहे आणि त्यांना आम्ही घरी बसवलं हे सुद्धा मी पुढे बोललेलो आहे. आणि मी हे पण म्हणालो की शरद पवारांना हे जर अगोदर सांगितलं होतं की चौ सांगितलं असतं की चौऱ्याऐंशी पोलीस आणि महिला पोलीस जखमी झाल्या तर कदाचित ते आले नसते, परंतु एकतर्फी सांगण्यात आलं आणि त्यामुळे ते गेले ते गेले म्हणून उद्धव ठाकरे गेले आणि हा मोठा झाला. बापूराव वाळेकर हे तिथले ग्रस्त त्याच्यात असलेले, त्यांनी ही सगळी गोष्ट सांगितली की रात्री दोन वाजता मिटिंग झाली आणि दगड जमवण्यात आले आणि सकाळी पोलिसांवर हल्ला झाला. वाळेकर म्हणून ग्रस्त, मला नंतर नाव आठवत नव्हतं, मग रात्री त्यांनी मला कोणीतरी सांगितलं त्यांचं नाव वाळेकर, त्यांनी सांगितलं आपलं.
तर या दाव्यानंतर खासदार सुप्रिया सुळे यांनी chaganbhujbal यांच्याकडे पुराव्यांची मागणी केलेली आहे. हात जोडून विनंती, भुजबळ साहेब पुरावे द्या असं सुप्रिया सुळेंनी म्हटलंय. बैठक कधी, कुठे आणि कोण होतं याचे पुरावे द्या अशी मागणी सुळेंनी केली. भुजबळांच्या आरोपाप्रमाणे अशी कुठलीही बैठक झालीच नाही. भुजबळांकडे अहवाल असेल तर पोलिसांकडे त्यांनी तक्रार करावी, फक्त मीडियासमोर आरोप करून कसं चालेल असं सुळेंनी म्हटलेलं आहे.
माझी खूप पुन्हा मी खूप विनम्रपणे आदरणीय माननीय भुजबळ साहेबांना विनंती करते की तुम्ही एक खूप मोठा आरोप हा आदरणीय पवार साहेबांच्या पक्षात जिथे मीही काम करते त्याच्यावर केलेला आहे. माझी हात जोडून भुजबळ साहेबांना विनम्र विनंती आहे की ह्याचा एव्हिडन्स काय, ह्याचं प्रूफ काय, ही मीटिंग कधी झाली, कुठे झाली आणि कोण. तुम्ही सत्तेमध्ये आहात, त्याच्यामुळे आमच्यापेक्षा तुम्हालाही माहिती असेल. माझ्या माहितीप्रमाणे अशी मीटिंग झालेली माझ्या कानावर आलेली नाही, ना कुठल्या वर्तमानपत्रात आलेली आहे, ना कुठल्या रिपोर्टमध्ये मी तरी ना ऐकली आहे ना वाचली आहे. त्याच्यामुळे मी खूप हात जोडून विनम्रपणे माननीय भुजबळ साहेबांना विनंती करते की ही मीटिंग कुठे झाली, किती वाजता झाली, कोण हजर होतं, या सगळ्याचं त्यांनी पारदर्शकपणे ती माहिती देशाला सांगावी, राज्याला सांगावी. कारण का मलाही उत्सुकता आहे की कोण होतं, त्याचा एव्हिडन्स काय, तुमच्याकडे रिपोर्ट आहे का? आणि मग रिपोर्ट असा असेल तर त्यांनी मीडियाला सांगायच्या ऐवजी ह्याच्यात पोलीसला कंप्लेंट केली पाहिजे. माननीय मुख्यमंत्री होम मिनिस्टर आहेत ना, त्यांना सांगितलं पाहिजे ना. तुम्हाला सांगितलं तर ठीक आहे, पण मग त्यांना जर एवढी मोठे जर त्यांनी आरोप केलाय मग ते पोलीस स्टेशनवर का नाही गेले? जर मला तुम्ही सांगितलं की सुप्रिया सुळे इथे दंगल झाली आणि अशी, मी तुमच्याशी नाही गप्पा मारत बसणार. मी पहिल्या राज्याच्या होम मिनिस्टरकडे जाईन की अरे बापरे अशी घटना झाली, अशी माहिती आहे, हा एव्हिडन्स.
नुसतं मीडियामध्ये आरोप करून कसं चालेल?
ajitpawar यांनी सुद्धा यावरती प्रतिक्रिया दिलेली आहे. भुजबळांच्या बोलण्याचा मतितार्थ समजून घेऊ असं अजित पवारांनी म्हटलंय. भुजबळांशी माहिती घेऊन आपण नंतर बोलू असंही अजित पवारांनी यावरती प्रतिक्रिया देताना म्हटलंय.
भुजबळांची माझी नंतर भेट झाली नाही. आत्ता आम्ही बसलो असताना ते ह्या बाजूला होते, मी ह्या बाजूला होतो. मी जेवताना त्यांना विचारीन, कारण त्याच्यानंतर मी पत्रकारांशीच बोलायला आलो. पण नक्की त्यांच्या बोलण्यामागचा मतितार्थ काय आहे ते मी समजून घेईन, ते माझं काम आहे, ते मी करीन.
तर ajitpawar यांनी सुद्धा छगन भुजबळ यांनी केलेल्या दाव्यावरती प्रतिक्रिया दिलेली आहे. छगन भुजबळ यांच्याशी आपण बोलून त्यानंतर याच्यावरती प्रतिक्रिया देऊ असं अजित पवारांनी म्हटलंय.